साहेबांशी बोललो, एकनाथ धोंगडे साहेबांनी पण त्यांची संपर्क साधला, मात्र मला कुठलाही निरोप शेवटच्या टप्प्यापर्यंत त्या ठिकाणी मिळाला नाही. आणि मला वाटतं जर इलेक्शनला सामोरं अशा परिस्थिती जर पक्ष गेला असता आणि मतदानातून जर काही विचित्र प्रकार घडला असता तरी कारवाई ही माझ्यावरतीच होणार होती. आणि कुठेतरी तुटपुंच्या मताने आदरणीय भाईंचं नाव त्या ठिकाणी खराब व्हावं अशी माझ्यासारख्या नेत्याला किंवा माझ्यासारख्या एका पदाधिकारी आदरणीय भाईंचं कुठेतरी सत्राला त्या ठिकाणी धोका निर्माण व्हावा किंवा नाव खराब व्हावं अशी प्रामाणिकपणे माझी इच्छा त्या ठिकाणी नव्हती. म्हणून तर मी एवढं सर्वांशी संपर्क करत होतो. त्यांचं जे म्हणणं आहे की तुम्ही परस्पर निर्णय घेतला, जवळजवळ पंचेचाळीस कॉल आहे एक तासामध्ये आणि माझ्याकडे त्याचे लाईव्ह आहे.
अण्णा तुम्ही मगाशी म्हणला की पक्षाला तिथं उमेदवार मिळत नव्हता, मात्र योगेश फाळके यांना नगराध्यक्ष पदाचा एबी फॉर्म देखील देण्यात आला होता. तो ग्राह्य नका धरू म्हणून त्यांनी सांगितलं, बी फॉर्म ग्राह्य धरावा म्हणून तुमची जी भावाची उमेदवारी होती त्याचा फॉर्म ग्राह्य धरण्यात आला आणि त्यानंतर अचानक तुम्ही ती उमेदवारी मागे घेतला. तोपर्यंत तुमच्या लक्षात नव्हतं का की आपण फॉर्म भरतोय, फॉर्म एबी फॉर्म घेतोय, तरी पण तेवढी ताकद नाहीये आपली किंवा आपण उमेदवार देऊ
तेवढी ताकद नाही आहे आपली.
नाही नाही ज्या ज्या दिवशी ज्या दिवशी पक्षाने मला उमेदवारी अर्ज भरायला लावला, मला पक्षाने उमेदवारी अर्ज भरायला लावला, मात्र जिल्हा प्रमुखांनी जे योगेश फाळके त्या ठिकाणी आहे त्यांना जवळ तीन तीन पदं त्या ठिकाणी दिलेली आहेत.
शकत नाही, तर उमेदवारी अर्जच भरायचा नव्हता ना आपण. हम्म. हा. हम्म. हा.
की उपसंघटक पद आत्ताच दिलं, कामगार सेनेचं जिल्हा प्रमुख पद दिलं, रोजगार हमीवरती सदस्य पद त्यांना त्या ठिकाणी दिलं.
हम्म. हम्म.
जर त्यांना उमेदवारी द्यायची होती तर मला फॉर्म भरायला लावलंच कशाला?
ओके.
खऱ्या अर्थाने रणजितसिंह भोसलेंनी त्या ठिकाणी पण कटकारस्थान केलेले आहे की ज्यावेळेस मी अर्ज भरायला लॉबीमध्ये उभा होतो, माझ्या अगोदरच एबी फॉर्म योगेश फाळकेंना जोडून दिला होता आणि तो दिलेला योगेश फाळकेंना फॉर्म दिल्यावरती मी पालकमंत्री मोदी साहेबांना तिथूनच फोन करून ती तक्रार केली, संपर्क प्रमुखांना तक्रार केली.
हम्म. हम्म.
म्हणून पक्षाने लगेच तातडीनं पत्र पाच मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पाठवलं की पहिला जो एबी फॉर्म आहे तो कॅन्सल करावा आणि दुसरा ग्राह्य धरावा म्हणून.
हम्म. बरोबर.
म्हणजे षडयंत्राला त्यांनी कुठे जागा सोडली नाही. एके बाजूने मला हा पक्षाने माझा विश्वासच ठेवला
पक्षश्रेष्ठींनी तुमच्यावर विश्वासच ठेवला ना, मग तुम्ही तरी पण कसे का माघार घेतली अचानक?
नाही नाही माघारी म्हणजे मी सातत्याने पक्षाशी संपर्क साधल्यानंतर
माघारी तुम्ही घेऊन पक्षाने घात केलाय का?
पक्षाने एबी फॉर्म ज्यावेळी देतात त्यावेळी तुमच्यावर विश्वास ठेवल्यामुळेच एबी फॉर्म देण्यात आला ना, म्हणजे काहीतरी स्ट्रॅटर्जी वापरलीच असेल ना त्यांनी.
हो ना, मग पक्षांनी जो काही मला प्रोटोकॉल दिला नाही, स्ट्रॅटर्जी वापरली पण ती आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे ना. इलेक्शनला सामोरे जात असताना आपण कुठल्या पद्धतीने जायचं? इतर पक्षाचे जेव्हा आमदार मंत्री दोन दोन तीन तीन मंत्री भाजपचे तिथे येऊन बसतात, आमदार बसतात, त्यांचे माजी आमदार बसतात आणि आमच्याकडे मात्र फक्त जिल्हा प्रमुख येतो आणि चार पाच जण घेतो, टार्गेट मिटिंग करून निघून जातो.
हम्म, हम्म.
आणि ज्यावेळेस त्यांना असं वाटतं की आता आपल्याला कुठे काही मिळत नाहीये त्यावेळेस मला उमेदवारी अर्ज भरायला होता, तोही मी आदरणीय साहेबांचा मान सन्मान राखून त्या ठिकाणी अर्ज भरला. मात्र पुढची जी प्रक्रिया आहे तिला सामोरं जात असताना पक्षाने काहीतरी प्रोटोकॉल दिला पाहिजे ना. आपण आज कुठलं इलेक्शन असो, ग्रामपंचायतीचं साधं इलेक्शन असलं तरी आपण ग्रामस्थांना घेऊन बसतो आणि जायची पुढची दिशा ठरवतो. जर इथं दिशाच नाही, जिल्हा प्रमुख म्हणतो माझा काय संबंध नाही, म्हणजे त्या ठिकाणी असणारा जो माझा काय जे कार्यकर्ते त्यांना मी काय घरी विकून त्या ठिकाणी राजकारण करायचं होतं का?
ठीक आहे, विकास शिंदे राजकारणाला सामोरं जाईल, इतरांनी काय करायचं? त्या ठिकाणी आज मकरंदआबा पाटलांची एवढी मोठी ताकद आहे. माझ्या पक्षाचे भरलेल्या दहा पैकी एक उमेदवार होता की ज्यांचा हगवणे म्हणून ताई, त्यांचे मिस्टर त्या ठिकाणी एक्सपायर झाले चार वर्षापूर्वी. त्यांना एकुलता एक मुलगा आहे, त्याला त्या ठिकाणी उचलून नेण्यात आला, त्यांनी अर्ज माघारी घेतला पाच मिनिटामध्ये. त्यांचं संपताना संपत दुसरा अविनाश लोखंडे म्हणून त्याच्या आईचा अर्ज त्या ठिकाणी माघारी घेतला, त्याच्या घरी जाऊन त्या ठिकाणी पक्षाचे इतर काही पदाधिकारी पायलवान तिकडे जाऊन बसले. आता कोण बसले वायतो वेळ कोणी ताकद आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. म्हणजे अशा ठिकाणी जर तुम्ही निर्णय प्रक्रिया जर फास्टमध्ये घेतली नाही तर खऱ्या अर्थाने आम्ही सामोरं जायचं कशाला?
पण अण्णा तुम्ही म्हणताय जिल्हा
आणि हा निर्णय खऱ्या अर्थाने मी तिथे घेतला नव्हता, कारण माझे जे बंधू आहेत ते खऱ्या अर्थाने ते व्यावसायिक आहेत, ते त्या
हं.
हम्म, हम्म.
ठिकाणी यांचा राजकारणाशी कधी संबंध नाही. आणि माझे वडील लोकनेते बापूसाहेब शिंदे समोर बसले होते, त्यांचं सरळ समोर मत आलं की तुम्ही पाच दहा मिनिटं शेवटचे राहिलेले असताना सुद्धा जर पक्ष तुम्हाला काही ताकद देत नसेल, उलटा पक्ष तुम्हाला म्हणतो निर्णय तुम्ही घ्या, तर मग अशा टायमिंगला ते तिथून निघून गेले.
बरोबर.
आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी अर्ज काढताना उमेदवार स्वतः पण नव्हता.
हम्म.
माझ्या वडिलांनी तो निर्णय तिथे घाईघाईमध्ये शेवटच्या तीन मिनिटांमध्ये घेतला, तरी सुद्धा मी पक्षाला कॉल शेवटचा बारा दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी केलेला आहे, तरीही मला उत्तर देण्यात आलं नाही.
नाही, पण निर्णय तुम्ही घ्या असं पक्ष सांगतोय किंवा पक्षातले पदाधिकारी सांगतायत, मग हा निर्णय घेतलेला तुम्हाला योग्य वाटलाय आणि म्हणूनच तुम्ही हा निर्णय घेतलाय?
हा हो, बरोबर आहे. कारण मला तिथं वाटतं की आदरणीय बाईंचं कुठेतरी मतदानातून नाव खराब व्हावं किंवा पक्षाची कुठेतरी प्रतिमा मलिन व्हावी अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा नाही. ज्या ताकदीने आदरणीय शंभूराज देसाई आमच्यावरती विश्वास टाकतात तर त्या ताकदीच्या हिशोबाने आम्ही तिथे निर्णय घेतला पाहिजे.
पण प्रचार होण्याच्या आधी किंवा बाकीच्या गोष्टी पुढच्या होण्याच्या आधीच तुम्ही माघार घेता किंवा तुम्ही हा निर्णय घेता, तरी तुमचं म्हणणं आहे की तुमचा निर्णय योग्यच आहे.
हो, माझा निर्णय योग्य आहे. त्यामध्ये
एबी फॉर्म साठी तुम्हाला पाचव्या मिनिटात तुम्हाला एबी फॉर्म दुसरा मिळतोय, ते नजर चुकीनं तो योगेशचा फॉर्म भरला गेला असं सांगितलं आलं. म्हणजे पक्षाचा तर विश्वास होता तुमच्यावर.
पाऊण तास अगोदर फॉर्म भरलेला नजर चुकीने कसा असेल? म्हणजे तीन वाजेचं टायमिंग आहे, सव्वा दोन वाजता अर्ज भरला जातो आणि शेवट सव्वा दोन वाजता त्याला एबी फॉर्म जोडून दिला जातो आणि पक्ष मला अर्ज भरा म्हणून पाठीमागे लागते.
हम्म. हा. बरोबर
म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांना, आणि ती पण प्रक्रिया पक्षाकडे उघड झाली नाही.
बरोबर. हम्म.
माझे काही व्यक्तिगत संबंध तिथले अधिकारी असताना त्यांनी मला सांगितलं की विकासांना तुमचा अर्ज फॉर्म बाद होणार आहे, कारण पक्षामध्ये जो पहिला एबी फॉर्म दिला जातो तो ग्राह्य धरला जातो. मी त्यांना मला असं झालेलं नाहीये, कारण मी इतक्या वर्षी इलेक्शन खेळतोय आणि साहेबांनी मला विश्वासाने सांगितलेलं आहे, जिल्हा प्रमुखांनी सांगितलं, संपर्क प्रमुख तुम्हाला फॉर्म दिलेला आहे.
हम्म.
आणि खऱ्या अर्थाने म्हणलं तर ह्याच्यामध्ये ट्विस्ट वेगळाच आहे, कारण आज पक्षाचं तीन वर्ष काम तिथे मी करतोय. पक्षाचा उपजिल्हा प्रमुख म्हणून जर तुमच्या भाषेत मी तालुक्याचा उपजिल्हा प्रमुख आहे तर तिथला प्रथम शिवसैनिक प्रमुख पद माझ्याकडे आहे, तर एबी फॉर्म खऱ्या अर्थाने माझ्याकडे आले पाहिजे इतर उमेदवारांना वाटताना. हे माझ्याकडे नाही, आता इतर पक्षातला एक युवक नेता त्याच्याकडे एबी फॉर्म पाठवले जातात.
म्हणजे ही प्रक्रिया तर सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल की त्या ठिकाणी विराज शिंदे हे युवक काँग्रेसचे नेतृत्व आहे, त्यांचा या पक्षाशी काही संबंध नाही. पण त्यांच्याकडं म्हणजे मी काँग्रेसमधून जे बाहेर आहेत किंवा ते कुठल्या पक्षात नक्की त्यांना माहित नाही, त्यांच्याकडे एबी फॉर्म पाठवला जातो, मी त्यांच्याकडे जाऊन एबी फॉर्म मागायचा, हा सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे. म्हणजे माझा जो प्रामाणिकपणे काम करतो त्याला कुठले महत्व नाही. आणि मग जिथं पक्षाला खऱ्या अर्थाने माझा विश्वासच नाही, म्हणजे मला बाईंना विश्वास आहे, डॉक्टरांना विश्वास आहे, पालकमंत्र्यांना नाही, पण त्यांनी ज्यांची नेमणूक दिलेली त्यांना माझा विश्वासच नसेल तर मग मी पुढचा निर्णय कसा घ्यायचा तुम्ही मला सांगा.
म्हणजे थेट
आणि मला तर असं वाटतंय प्रामुख्याने की माझी उमेदवारी जी होती ही खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी असणारे आत्ताचे विद्यमान आमदार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला मदत करण्यासाठीच होती, असं पण कुठेतरी माझ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी डाऊटफुल वातावरण आहे की काही कारण नसताना, कारण त्यांना माहिती आहे की शिंदे कुटुंबाचं काम इथं आहे. अगदी त्या ठिकाणी शिवसेनेचा पक्ष उमेदवार विजय झाला ना झाला, पण वाई शहरामध्ये किमान पाच ते दहा हजार मतदान घ्यायची माझ्या कुटुंबाची खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी कॅपॅसिटी आहे, म्हणून त्यांना कुठेतरी त्या ह्यांनी पण काहीतरी जिल्हा प्रमुखांनी कुठेतरी त्यांचे, कारण आतापर्यंत त्यांचा इतिहास हे गेले अनेक वर्षापासून बघतोय मी की व्यक्तिगत त्यांचे ह्यांचेच करतात, ज्या त्याप्रमाणे त्यांनी कोरेगावला शशिकांत शिंदेची हात जुळवणी करून घेतली, असेच कुठेतरी प्रकार त्यांनी केले असतील. म्हणजे हे डाऊट त्या ठिकाणी नाकारता येणार नाही खऱ्या अर्थाने.
अण्णा, अर्ज माघारी घेऊन तुम्ही नेमकी कोणाची जिरवली?
नाही, मी अर्ज घेऊन खऱ्या अर्थाने कोणाची जिरवली नाही, मला कोणाची जिरवायची नाही. कारण मी मला आठवते की काँग्रेसमध्ये असताना सुद्धा आमच्या कुटुंबाने प्रामाणिकपणे काम केलं, आम्ही कोणाशी कधी हातबांधणी केली नाही. भाजपमध्ये काम करत असताना पण आम्ही कधी हा विषय घेतला नाही. पण जाईल तिथं प्रत्येक ठिकाणी मला एक सातत्याने जाणवते की ज्या पक्षात मी काम करेल त्या ठिकाणी माझा जो वाढता प्रभाव असेल किंवा माझा जो जनसंपर्क असेल हा कुठंतरी माझ्याच ह्याला मला कुठेतरी अडथळा ठरतोय असं आता मला वाटू लागले. जर लोकांची सेवा प्रामाणिकपणे स्वखर्चातून करायची ही जर खऱ्या अर्थाने चुकी असेल आणि त्याचा एवढा मोठा मला भुर्दंड असेल तर मला वाटतं की कुठल्याही पक्षामध्ये जाण्यात मला काही त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही.
तुम्हाला जाणीवपूर्वक एकटंच पाडायचं ठरवलं होतं, कुठलाही निर्णय प्रक्रियेत घ्यायचंच नव्हतं.
हा, यापूर्वी पण जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव होते, त्यांनी पण पूर्वी हीच प्रक्रिया केलेली आहे. सातत्याने जर भाषणाला उभं राहिल्यानंतर विकास शिंदेला टाळ्या पडत असतील आणि इतरांना पडत नसतील तर हा माझा दोष नाहीये, हा दोष त्यांचा आहे, त्यांचा जनसंपर्क कमी आहे. काय नुसते व्हिडिओ आणि रील काढून कुठं पक्ष चालत नसतो, जनसंपर्क तुमचा असावा.
अण्णा तुम्ही
पालकमंत्री म्हणतात की पालकमंत्री नागरिकांच्या दारी असं त्यांचं एक मोहीम चालू केली, मग ते कार्यकर्त्याच्या घरी कधी जाऊ शकले नाहीत, त्याच्याशी संवाद साधू शकले नाहीत, म्हणजे हे हे दुर्दैव म्हणायचं का?
तुम तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट फोन केला का त्यांना पालकमंत्री?
तुम्ही मगाशी म्हणला पालकमंत्र्यांना कॉल केला, पाचव्या मिनिटाला एबी फॉर्म मिळाला.
पालक पालक
हो, नाही, पालकमंत्री महोदयांना कॉल नव्हता केला तो, पालकमंत्र्यांच्या पीएनना केला होता.
हा, हे तर पण पीएन ना केला तुम्हाला.
ओईचे आपले जे गाडे साहेब आहेत त्यांना कॉल केला होता, त्यांच्या कानावरती घातले की साहेब असंच झालेले आहे.
हा, तोपर्यंत तुम्ही निवडणूक लढणार होता, नगराध्यक्षपद तुम्हाला हवं होतं, अर्ज भरणार होता, निवडणूक लढण्यासाठीच तुम्ही एबी फॉर्म मागितला, हे बरोबर आहे.
हो, अर्ज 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 भरणार होतो आम्ही त्या ठिकाणी. हो, बरोबर आहे, एकदम बरोबर.
मग अचानक एकवीस तारखेला दोन अठ्ठावन्नला तुम्ही म्हणताय की मी एबी फॉर्म माघारी घेतला, तोपर्यंत तुमच्या लक्षात नव्हतं का की आपल्या पक्षाची ताकद नाही, आपण एबी फॉर्म मागायला नको?
नाही नाही पक्ष
योगेश फाळकेला फॉर्म दिला असताना पण तुम्ही तिथं फोन करून सांगितलं की मला फॉर्म द्यायला द्यावा, मी निवडा म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी मी उमेदवारीची दावेदारी ही
मागितलं.
खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने म्हणलं तर योगेश फाळकेंनी त्यांचा स्वतःचा अर्ज भरला होता.
करतोय, तरी पण तुम्ही माघारी घेतली परत. हम्म
व्यक्तिगत एक अपक्ष, एक पक्षाचा, त्यांच्या मातोश्रींचा भरला होता, त्यांच्या बायकोचा भरला होता. आता योगेश फाळकेंविषयी चर्चा करण्याचं कारण म्हणजे योगेश फाळकेंचं खऱ्या अर्थाने तिथं काय अस्तित्व आहे हे जिल्हा प्रमुखांना त्या ठिकाणी माहिती. आणि जिल्हा प्रमुखांनी जे मनसेमधून पूर्वी त्यांच्यावर आलेले आहेत त्यांची सातत्याने पाठराखण केलेली. म्हणजे आतापर्यंत इतिहास साताऱ्याचा पाहिला तर आज सातारा शहरामध्ये पण या ठिकाणी जे शिवसैनिक आहेत सातत्याने इथनं ज्यांनी खऱ्या अर्थाने एकनाथभाई शिंदे गुवाहाटीला गेल्यानंतर त्यांनी सातत्याने इथनं प्रयत्न केला, त्यांना पण इथं कुरबुडी चालूच आहे. कराडसारख्या ठिकाणी पण आता पंधरा दिवसापूर्वी त्यांनी कुरबुडी केली, त्या ठिकाणी रणजित दादा असतील किंवा त्या ठिकाणी अक्षय भैया असतील की त्यांना सातत्याने तिथं त्रास दिलेला आहे. आणि कोरेगाव मतदारसंघात तर सातत्याने आदरणीय आमदारांच्या विरुद्ध प्रक्रिया त्यांची सातत्याने चालूच असते. आता पण त्यांनी सांगितलं होतं की
नाही, साधा सरळ प्रश्न आहे अण्णा, साधा सरळ प्रश्न आहे, तुम्हाला निवडणूक लढवायची नव्हती तर तुम्ही एबी फॉर्म का मागितला?
घ्यायचा नव्हता.
कारण पक्षाने मला ज्यावेळेस फॉर्म भरायला दिला होता त्यावेळेस त्या प्रक्रियेमध्ये जाण्यासाठी पक्षाने पूर्ण तयारी दाखवली होती.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस पक्ष आता शेवटची प्रक्रिया आपण शेवटच्या प्रक्रियेत आपण पाय ठेवत होतो की त्यानंतर माघार घेता येत नाही, त्याच टायमिंगला पक्षाने कुठलेही उत्तर न दिल्यामुळं खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की मिसगाईड मला थोडंसं केलं गेलं आणि त्या मिसगाईड आणि भावनेच्या भरामध्ये मी थोडंसं ते टोकाचं पाऊल उचललं. ती चुकी माझी, ती मी मान्य करतो की ती माझी चुकी की भावनेच्या भरामध्ये मी उचललं. खऱ्या अर्थाने पक्षाचं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार माझ्या घरामध्ये होता, तिथं चार मतं पडू दोन मतं पडू लढवायला पाहिजे होता, ती चुकी माझी आहे.
हम्म हम्म
पण मला जे मिसगाईड केलं जातं, वरून केलं जातं किंवा गेले वर्षभर मला प्रयत्न सातत्याने चालू आहे. मी अनेक वेळा पत्रकार बंधू आपण भेटला, मी सातत्याने सांगत असतो की मला कुठेतरी या प्रक्रियेतनं लांब ठेवलं जाते.
हम्म.
म्हणजे जर साताऱ्याचा उपजिल्हा प्रमुख पद मिळाल्यानंतर पण साताऱ्याच्या मेळाव्यामध्ये मला जर वर बसायला जागा देत नसतील तर याच्यापेक्षा दुर्दैवी दुसरी कुठली गोष्ट याच्यामध्ये नाही.
शिवसेनेत मनसेची शाखा उभी केली असं वाटतंय का?
पण तिथंच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला बोलवून तुमचा सत्कार केला. एकशे दोन शाखा तुम्ही उघडल्या, त्याचा भव्य सत्कार देखील तिथं त्यांनी केला होता. तुम्हाला जरी बोलावलं नव्हतं वर तरी पण तुम्हाला बोलवून घेतलेलंच ना.
बोलून घेतलं होतं साहेब.
मग एवढा न्याय पक्ष देत असताना पण तुम्ही नगराध्यक्ष पदाचा फॉर्म ऐनवेळी काढून घेता आणि आता तिथं लढायलाच कोण नाही शिवसेनेचं.
नाही ते बरोबर आहे, ती माझी चुकीची
त्याच्यामुळे पक्षाची नाचक्की झाली, नाचक्की झाली
पक्षाची नाचक्की झालीच ना.
नाही.
ती.
नाही पक्षाची नाचिकी झाली आणि पक्षाचं जे काय नुकसान झालं
अहो, आज आज एका बाजूला तुम्ही म्हणताय पक्ष चुकला आणि एका बाजूला म्हणताय मी चुकलो, नेमकं काय समजायचं?
नाही, पक्ष चुकलेला नाही.
मीडियाचं चुकलं का तुमच्या बातम्या छापून?
हे हे मीडियात नाही, तुम्ही आहे ना, जर पक्ष तुमचाच मागं राहत नाही, ठामपणे निर्णय घेत नाही, तर तुम्ही त्या पक्षात कसं काय काम केलं?
कसं होतंय की
जर पालकमंत्री तुमच्या साताऱ्यात येऊन येत नाही, पीएला फोन करावा लागतोय, मग तुमचं
दुसरा न्याय कसा द्याल तुम्ही? तुमच्या अन्याय झाला तर
मग तो माझा माझा मागाचा प्रश्न तोच होता, पालकमंत्री नागरिकांच्या दारी अशी त्यांची मोहीम आहे तर
पक्षात वरिष्ठ मग असल्या पक्षात काय जर नेत्यांचं
फसवणूक करतोय पालकमंत्री, वाईला निधी देत नाही.
तुमच्या कार्यकर्त्यांच्या.
नाही नाही माझं प्रामाणिकपणे मत आहे की
अहो
पालकमंत्र्यांनी सहकार्य केलं नाही.
आदरणीय नाही नाही माझं प्रामाणिकपणे मत आहे की जर पालकमंत्री खऱ्या अर्थाने जर नुकसान करणार होते किंवा त्यांना वाई शहराविषयी प्रेम होती तर त्यांनी एवढं दोन कोटी बावीस लाख रुपये आम्हाला निधी दिलाच नसता.
सर्वसामान्यांचं तो कुठं आहे? अहो त्यापेक्षा एम I am भरा ना.
पण कुणाच्या सांगण्यावरून, पण मात्र कुणाच्या सांगण्यावरून सातत्याने हा ती एकही प्रमा झाली नाही या कामाची.
निधी नाही पण कामं झाली नाही का?
त्याचं हे नुकसान जे झालेलं आहे पक्षाचं ते तर भरून येणार आहे
ऐका, प्रशासकीय मंजुरी झाली नाही हे पालकमंत्र्याचा दोष नाही ना, अधिकाऱ्याचा दोष आहे.
नाही. पण माझ्या मत पण माझा माझ्या मते माझं मत असं आहे की पाठपुरावा तर सातत्याने मी करतो.
पाठपुरावा केला नाही तुम्ही.
जर मी पाठपुरवठा केला नसता तर आदरणीय पालकमंत्री महोदयांनी इतर ग्रामीणला जी कामं जवळजवळ सव्वा दोन कोटीची दिली ती त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आणि आदरणीय साहेबांचं नेहमी सांगणं असतं की खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी कामं झाली नाही आहेत त्या ठिकाणी तुम्ही कामं द्या, आणि त्या पद्धतीने आम्ही करतोय आणि पालकमंत्र्यांनी दिलेली आहे. मात्र शहरात येणारी कामं कुणाच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी अडवली गेली हे सातत्याने कधी कळलं नाही. आणि मी खऱ्या अर्थाने पक्षाला दोष देणार नाही, पण पक्षाने इथे ज्यांची नेमणूक त्या ठिकाणी केलेली आहे त्या या ठिकाणी पक्ष सांभाळण्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांची कॅपॅसिटी नसावी असं मला या ठिकाणी वाटते.
पदाधिकारी.
आणि जे काय पक्षाचं खऱ्या अर्थाने नुकसान झालेलं आहे ते त्याबद्दल मी स्वतः दिलगिरी व्यक्त करतो. कारण खऱ्या अर्थाने जरी मी मिसगाईड झालो असलो कोणाच्या सांगण्यावरून किंवा कुणाच्या बोलण्यावरून, मी तर काय पक्षाची कुठली गद्दारी करून कुठल्या इतर पक्षाला पाठिंबा किंवा दोन दिवस माझ्याकडे जवळ आता इलेक्शनला दोन दिवस राहिले तरी मी कुठल्याही पक्षामध्ये जाऊन ठिकाणी सामील झालेलो नाही. अनेक भाजपचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे मोठे मंत्री माझ्याकडे घरी येऊन येऊन गेलेले आहेत.
अहो तुम्ही डोबळा पाडला, आता म्हणताय मी साधा खड्डा बी काढला नाही, एवढा मोठा डोबळा पाडला, एबी फॉर्म भरून तुम्ही माघारी घेताय म्हणजे काय म्हणतात, अक्षता पडायच्या वेळेला जर नवरी पळून गेली तर आई बापाची अवस्था काय होईल मग सांगा बघू तुम्ही.
नवरदेव पळून गेला.
पण आता नवरा नवरी तिथं मंडपातच आहे आणि ग्रामस्थच
हा
होते.
पळून गेले सगळे, तर आता लग्न लावायचं कुणाला घेऊन, साक्षीदार करायचं कुणाला?
बामणाला.
जर लग्न आपण लाव लग्न ज्या ठिकाणी आपण लावत असताना साक्षीदार म्हणून त्यांना बोलवलं असतं.
ते ते ठीक आहे, पत्रिका काढली, सगळं बोलवलं, तुम्ही निरोप द्यायला होता ना.
हेच तुम्ही एकदा म्हणताय माझं काय चुकलं नाही, परत म्हणताय माझं चुकलं, म्हणजे
ऐका,
नाही, जे पक्षाचं नुकसान झालेलं आहे ही चुकी माझी, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
नेमकं
पक्षाने मला शेवटपर्यंत पाठिंबा दिला, ताकद दिली.
तुमच्या तुमच्या माग तुमच्या मागे वरिष्ठ वरिष्ठ राहत नाहीत.
तुम्ही सोयीचं राजकारण करू नका.
तुम्हाला जर खंबीरपणे राहत नसतील तुमच्या मागे, तुम्ही मस्त खंबीर आहे.
काय तिथं काय इतरांना न्याय देणार हो?
वरिष्ठ जर पाठीमागे राहत नाही तर मला वाटतं नक्कीच त्यांना कुणाकडनं तरी
अहो सर्वसामान्यांना करावं कसं कळत?
पालकमंत्री तुमच्या बाजून होते का नव्हते?
नव्हते.
होत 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 पालकमंत्री पालकमंत्री महोदयांनी जर माझा कॉन्टॅक्ट साधला असतं तर मला वाटतं नक्कीच माझा फॉर्म त्या ठिकाणी राहिला असता.
होते. त्यांच्यावर तुमचा विश्वास होता? ऐका ना ना, तुम्ही पालकमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांचा पण त्यांना विश्वासाचा धडा
अहो तुम्ही पी ऐवजी पालकमंत्र्यांना का फोन केला नाही?
नाही, पालकमंत्री महोदयांना मी फोन केला होता, पण आजपर्यंत काय त्यांच्याकडे माझा नंबर सेव्ह आहे का नाही मला माहित नाही.
केलाय.
अहो फोनवर असतं का या गोष्टी?
बरं सांगते.
डायरेक्ट एवढं वेळ काढून तुम्ही आला असता की बाबा मला मी फॉर्म मागे घेतोय, या मीडियासमोर मी उद्या जाणार आहे.
कारण फॉर्म घ्यायचा एकच
पण आता
त्याला तुम्ही
दिवस नव्हता अण्णा, ऐका, फॉर्म मागे घेण्याचा एकच दिवस नव्हता, जवळजवळ
हा
चार पाच दिवस होते.
चार दिवस होते. त्या चार दिवसामध्ये तुम्हाला एकदाही वाटलं नाही पालकमंत्र्यांना येऊन भेटावं किंवा, कारण हे मंत्री आहेत.
नाही भेटलो ना मी आदरणीय पालकमंत्री महोदयांना त्यानंतर दोन्ही वेळा भेटलो.
हम्म.
हा.
महाबळेश्वरच्या मीटिंगमध्ये भेटल्यानंतर परत सातारला पण येऊन भेटलो.
हम्म.
साहेब म्हटले की कनसे आणि यांच्याकडे जिल्हा प्रमुखाकडे अधिकार व्हायचे दिलेले आहे, तुम्ही त्यांची संपर्क साधा.
हम्म.
आणि त्याप्रमाणे संपर्क त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी कनसे साहेबांशी संपर्क साधला.
फॉर्म माघारी घेणार म्हणून संपर्क साधा असं सांगितलेलं.
नाही, कुठलीही
नाही ना.
ऐकून घ्या तुम्ही जे
भूमिका घेताना किंवा इलेक्शनला सामोरे जात असताना त्या ठिकाणी निर्णय सर्व त्यांच्याकडे दिलेला आहे, कारण पक्षाची त्यांची पक्षाकडे त्यांची नेमणूक मुंबईहून झालेली आहे,
अण्णा,
तुम्ही जी
त्यांची संपर्क साधा.
अण्णा व्यक्ती
ऐका तुम्ही तुम्ही जे.
तुम्ही जे म्हणताय की
अण्णा
मगाच गोल करून गोंधळ होता.
जिल्हा प्रमुख देशाचं राजकारण करते, तुमच्यावर अन्याय केला गेलाय, मग कराडला शिंदे गटातच राहायचे यादव नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, तिथं रणजित पाटील पण शिंदे गटातच आहेत, त्यांनी अपक्ष निवडणुकीला नवरा बायकोच्या सामोरं जातील, त्यांच्यावर कारवाईची मागणी करणार का निलंबनाची? तुम्ही मगाशी म्हणला की जिल्हा प्रमुख देशाचं राजकारण करते, कराडला रणजितदादांच्या अन्याय करते, मग तिथं ते आता उमेदवारी तिथं राजेंद्र यादवांच्या विरोधात त्यांनी अपक्ष दाखल केली, हे कसं काय?
नाही काय होतं आता नाही, खर खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने माझं म्हणणं असं आहे की शिवसेना पक्ष हा त्यांनी जे खऱ्या अर्थाने ज्यांची नेमणूक केलेली आहे त्यांनी या ठिकाणी जे उमेदवार आपण देतोय तो खऱ्या अर्थाने सक्षम आहे का आणि त्या ठिकाणी निवडणूक होऊ शकते का, त्या ठिकाणी पक्षाचं अस्तित्व काय, ह्याची थोडी चाचपणी जनतेतनं करायला हवी होती. आणि खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षापासून जो प्रामाणिकपणे निष्ठावंत शिवसैनिक इथं काम करतोय त्याच्यावरती फक्त वाईमध्ये माझ्यावरतीच नव्हे तर जिल्ह्यामध्ये अनेक शिवसैनिकांवरती अन्याय होतोय हे सातत्याने दिसून येत आहे.
तुमचं असं मत आहे का की रणजित पाटलांच्यावरती अन्याय होतोय?
हो, म्हणणंच आहे माझं.
नाही.
मग आता तिथं ते उमेदवारी यादवांच्या विरोधात लढतायत, ते बरोबर आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
आदरणीय ज्या ज्यावेळेस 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 कोल्हापूरला चंद्रहार पाटलांच्या कार्यक्रमाला आदरणीय साहेब चालले होते त्यावेळेस आदरणीय रणजित दादांनी त्या ठिकाणी टाइम मागून घेतला होता, मात्र त्यांना त्या ठिकाणी टाइम न देता फक्त त्या ठिकाणी यादव साहेबांना टाइम देण्यात आला. म्हणजे कुठेतरी त्यांना डावललं गेलेलं आहे. जर त्या ठिकाणी रणजित दादा साहेबांना भेटले असते तर मला वाटतं त्या ठिकाणी अक्षय मोहितेसारखे पण पदाधिकारी आहेत की प्रामाणिकपणे काम करत आहेत पक्षाचे.
तुमच्या तुमच्या वैयक्तिक तुमच्या वैयक्तिक हे अजून कोणाचं काय असेल तर तुमच्या वैयक्तिक हेवे दाव्यामध्ये तुम्ही पक्षाशी प्रतारणा केली
नाही, व्यक्तिगत हेवेदावे म्हणता येणार नाही, कारण माझा आजपर्यंत इतिहास नाही, मला विचारात तर घेतलंच नाही, पण आदरणीय साहेबांनी जो काय फोन करून तू फॉर्म भर
तर तुम्हाला विचारातच घेतलं नाही ना अण्णा. मग तू
होय.
ते सांगितल्यामुळे मी त्या ठिकाणी जबाबदारी स्वीकारून खऱ्या अर्थाने फॉर्म भरला. पण जर फॉर्म वाई नगरपालिकेत भरायचाच होता, इलेक्शनला सामोरे जायचं होतं, तर हा प्रयत्न चार परवा दोन दिवस करून चालत नाही. अठ्ठेचाळीस तास अगोदर मला फॉर्म भरायला सांगितलेला आहे. म्हणजे जर आपल्याला इलेक्शनला सामोरे जायचं तर मला वाटतं की राजकारणाची भूमिका हीच असती की तिथे सातत्याने गेले एक वर्ष दोन वर्ष आपल्याला प्रयत्न केला पाहिजे.
पण पक्षापेक्षा तुम्ही त्या व्यक्तीला जास्त महत्व देत होतात.
नाही, पक्षापेक्षा मी व्यक्तीला महत्व दिलेलं नाही, पण त्या व्यक्तीच्या पण पण त्या पक्षापेक्षा पक्षापेक्षा व्यक्तीला मी महत्व दिले नाही, पण पक्षाने त्यांच्याकडे ती जबाबदारी दिली, खऱ्या अर्थाने ती त्यांना प्रामाणिकपणे पार करता आली नाही आणि पक्षाला मला त्यांच्याकडे बोर्ड जायला लावलं तेव्हा मला त्यांच्या दारात जावं लागलं.
मग तुम्ही अर्ज माघारी घेऊन काय नक्की काय सिद्ध झालं? गद्दारीचा ठपका कारण नसताना अंगावर पडून घेतला ना तुम्ही.
ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.